मित्रांनो नमस्कार. महत्वाची बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातून थेट दिल्लीच्या राजकारणात सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी गाजलेली आजची सकाळची महत्वाची बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी दिल्लीत जाऊन केलाय शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम. अखेर मित्रांनो, सत्तेच्या बाहेर लोटण्यास उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाला लावला जबर धक्का. सविस्तर बातमी बघूया. ठाकरे दिल्लीत शहांच्या विश्वासू शिलेदारांची घेतली भेट आणि उद्धव ठाकरेंचे खासदार थेट नरेंद्र मोदींच्या भेटीला. महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन ट्विस्ट आल्यामुळे आता नेमकं काय घडतंय या सगळ्या घडामोडी घडतायत. उद्धव ठाकरेंच्या विश्वासू खासदार यांनी नरेंद्र मोदींची भेट घेत या राज्याच्या राजकारणात पुन्हा नवीन राजकीय भूकंपाचे संकेत उद्धव ठाकरेंनी कालच दिले होते आणि त्या प्रकारे आता या घडामोडी अतिशय तीव्र स्वरूपात घडतायत. ठाकरे दिल्लीत म्हणजे काहीतरी नवीन घडणार या गोष्टी सगळ्यांच्या बाजूने घडत होत्या आणि आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी अस्वस्थ करणारी, तेवढीच विचार करायला लावणारी आणि सत्तेच्या बाहेर फेकण्याच्या हालचाली या सगळ्या घडामोडींसह बघूया पुढच्या 2 मिनिटांमध्ये नेमकं काय घडलंय. देशाच्या राजधानी दिल्लीमध्ये ठाकरेंनी अखेर करेक्ट कार्यक्रम केलाय आणि उद्धव ठाकरेंनी शिंदे सेनेला सर्वात मोठा धक्का दिलाय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ही महत्वाची बातमी. आपण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका, उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा युबीटी. मित्रांनो, बघूया काय आहे महत्वाची बातमी. दिल्लीत राजकीय घडामोडींना वेग आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची भेट घेऊन महायुतीतील समस्यांवरती लक्ष देण्याची विनंती केली आणि दुसरीकडे त्याच वेळी उद्धव ठाकरे कुटुंबियांसोबत दिल्लीत असून आदित्य ठाकरे भाजप मंत्र्यांच्या भेटी घेत आहेत, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं असून आता नेमका कुणाचा करेक्ट कार्यक्रम होतोय हे बघावं लागेल. महायुती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये बरंच स्वस्थ नसल्याचं दिसतंय. शिवसेनेची अस्वस्थता दिसून येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मात्र एका दगडात तीन पक्षी मारल्याची चर्चा समोर आली आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे दिल्लीत असताना शिवसेना उद्धव ठाकरे सहकुटुंब दिल्ली दौऱ्यावर आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी ठाकरे दिल्लीत आहेत आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी भाजपच्या मंत्र्यांच्या बैठका घेण्याच्या भेटी घेण्याचा सपाटा लावला आहे. उद्धव ठाकरे काल सहकुटुंब शरद पवारांच्या भेटीला पोहोचले. तिथेवेळी खासदार सुप्रिया सुळे, त्यांचं संपूर्ण कुटुंब यावेळी उपस्थित होते. मात्र आता बैठकीमध्ये सहभागी होत असतानाच आदित्य ठाकरे केंद्रीय मंत्र्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्यांनी कालच जहाज बांधणी विभागाचे मंत्री सर्बानंद सोनोवाल यांची भेट घेतली. त्याचवेळी त्यांनी महत्वाच्या अमित शाह यांच्या सर्वात जवळचे असणारे नेते मंत्री यांची भेट घेतली. आदित्य ठाकरे यांनी दिल्लीवर असताना भाजपचे नेते भूपेंद्र यादव यांची देखील भेट घेणार आहेत. भूपेंद्र यादव हे अमित शहा यांच्या सर्वात जवळचे नेते मानले जातात. त्यामुळे आदित्य ठाकरे आणि भूपेंद्र यादव यांची भेट महत्वाची म्हटली जात आहे. भूपेंद्र यादव यांची राजकीय कारकीर्द पाहता आदित्य ठाकरेंची त्यांच्याशी होणारी भेट शिवसेना शिंदे गटाची धडधड वाढवणारी आहे. भूपेंद्र यादव हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचे अतिशय जवळचे मानले जातात. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी यादव यांचं नाव स्पर्धेमध्ये आहे. विशेष म्हणजे भूपेंद्र यादव हे ठाकरे आणि पवार कुटुंबियाच्या सर्वात जवळचे देखील मानले जातात. दोन्ही कुटुंबाशी त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यादव यांना राष्ट्रीय राजकारणात आणलं असून 2019 मध्ये राज्याच्या राजकारणात नाट्यपूर्ण घडामोडी घडल्या, त्यावेळी भाजपनं यादव यांची नियुक्ती निरीक्षक म्हणून केली होती. त्यामुळे या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या म्हटल्या जातात. इकडे भाजपाचे मंत्री, भाजपाचे नेते उद्धव ठाकरेंच्या खासदारांशी अतिशय चांगल्या तऱ्हेने आता गेल्या 3 वर्षापेक्षा वागू लागले आहेत. इकडे आदित्य ठाकरेंनी घेतलेली भाजपच्या मंत्र्यांची भेट, या सगळ्या घडामोडी पाहता आगामी काळामध्ये शिंदे गटाला दिल्लीतून आणि महाराष्ट्रातून सत्तेच्या बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू असल्याची देखील महत्वाची बाब या ठिकाणी अधोरेखित होत होत असते. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीवर आपलं लक्ष केंद्रित आहेतच, परंतु तुम्हालाही काय वाटतं, महाराष्ट्रात उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला खूप मोठा धक्का देण्यात यशस्वी होतील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू दिल्ली आणि राज्यात सत्तांतर, बघूया सविस्तर काय नेमकं घडतंय.